सांगली महापालिकेकडून गणेश उत्सवाची तयारी पूर्ण. आयुक्त शुभम गुप्ता यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली आगमन विसर्जन मार्गाची पाहणी. सात सप्टेंबरपासून सुरू होत असणाऱ्या श्री गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासनानं आपली सर्व तयारी पूर्ण केली आहे. महापालिकेच्या तयारीचा आज आयुक्त शुभम गुप्ता यांनी अधिकाऱ्यांना सोबत घेत प्रत्यक्ष आगमन आणि विसर्जन मार्गाची पाहणी केली. तसेच खड्डेमुक्त गणेशोत्सव ही संकल्पना राबवत विसर्जन व आगमन मार्गावर एकही खड्डा दिसणार नाही याबाबतच्या सूचना प्रशासनाला केल्या. तसेच यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा करण्यासाठी महापालिका प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा असं आवाहनही आयुक्त शुभम गुप्ता यांनी सर्व गणेश भक्त नागरिकांना केलंय.
आज आयुक्त शुभम गुप्ता यांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या समवेत सांगलीतील श्री गणपती आगमन मार्ग तसेच विसर्जन मार्गाची पाहणी केली. यावेळी संपूर्ण बाजारपेठची पाहणी करत आयुक्त गुप्ता यांनी अधिकारी यांना मुख्य मार्गावरील खड्डे बुजवण्याबाबतच्या सूचना केल्या. याचबरोबर त्यांनी अधिकाऱ्यांसमवेत सरकारी घाटावर जात तेथील तयारीची पाहणी केली. यावेळी सरकारी घाटावर सुरक्षा बॅरिकेटिंग, विजेची व आवश्यक लाईटची सोय, चोवीस तास सुरक्षा कर्मचारी तसेच आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यरत करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित विभागाला केल्या. यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक आणि आनंदामध्ये साजरा करण्यासाठी सर्व नागरिकांनी महापालिका प्रशासनाला साथ द्यावी असं आवाहनही आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलं. या पाहणीवेळी सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मालमत्ता व्यवस्थापक धनंजय हर्षद, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, नगर अभियंता आप्पा अलकुडे, उपअभियंता ऋतुराज यादव, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक बारगीर, स्वच्छता निरीक्षक प्रणाली माने, धनंजय कांबळे, वैभव कुदळे, किशोर काळे आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. येणारा गणेश महोत्सवासाठी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात सर्व तयारी झालेली आहे, त्याची आज पाहणी करण्यात आली. त्यामध्ये नागरिकांसाठी काही सूचना आणि आवाहन करू इच्छितो. त्यामध्ये सर्वात पहिला पर्यावरणपूरक गणेशोत्सव आपल्याला सगळ्यांना साजरा करायचा आहे, त्यासाठी शासन परिपूर्ण पूर्ण पद्धतीने सज्ज आहे. आपण सगळ्यांना माझं आवाहन राहील की शक्यतो आपल्याला पर्यावरणपूरक गणपतीची मूर्तीचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यासाठी शाडूची मूर्ती त्याचा जर आपण सगळ्यांनी वापर केला, इनफॅक्ट मी आमची स्वतः पण महानगरपालिकेची मुख्यालय येथे आणि माझ्या निवासस्थान येथे सुद्धा आम्ही शाडूची मूर्तीचा यावेळी वापर करणार आहोत. आपण सगळ्यांना पण आवाहन आहे की आपण पण शाडूची मूर्तीचा वापर करा, जेणेकरून कम कमीत कमी नुकसानातून आपल्याला आपला धार्मिक गणेशोत्सव खूप चांगल्या पद्धतीने साजरा करता येईल. तसेच आपण सगळ्यांना आवाहन असा पण आहे की पाण्याची पातळी खूप जास्त वाढलेली आहे प्रत्येक घाटावर, तरी आपण जिथे जिथे कृत्रिम कुंडाचा वापर करू शकतात, महानगरपालिकेने जवळजवळ पन्नास कृत्रिम कुंड उभे केलेले आहेत, तर जिथे जिथे शक्य असेल त्या कृत्रिम कुंडाचा वापर आपल्याला केला पाहिजे. तिथून आपले विसर्जन केलेली मूर्ती काळजीपूर्वक महानगरपालिकेच्या वतीने आम्ही विसर्जन करणार आहोत. आणि जर आपल्याला नदी पातळीवर विसर्जन करायचे असेल तरी महानगरपालिकेने काही सूचना जारी केले आहेत. त्यामध्ये पाण्याच्या पातळीच्या खाली जायचे नाही, कुठल्याही बोटीचा वापर करून नदीच्या मध्ये जायचे नाही आणि शक्यतो पाण्याचा जे घाट आहे तिथे फक्त एकच माणूस मूर्ती घेऊन तिकडे खाली आला पाहिजे. असे प्रकारची सर्व सूचनाच्या काटेकोरपणाने पालन केलं पाहिजे असं सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो. तसेच आपला गणेशोत्सव मंगलमय राहो आणि आपल्याला खूप आनंदही राहो त्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने जे पूर्ण मिरवणूक भाग आहे तिथे प्रत्येक प्रकारचे खड्डे बुजवण्यात आलेले आहे. आपल्याला कुठल्या प्रकारचे आणि अडचणी होऊ नये त्यासाठी पूर्ण प्रशासनाद्वारे सगळ्या प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे. परत एकदा सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो की सगळ्यांनी प्रशासनाची सूचनाचा पालन करावा, आमचा सहयोग करावा आणि आम्ही सगळ्यांच्या वतीने आपल्याला सांगू इच्छितो की आपला गणेशोत्सव, सांगलीच्या गणपतीची नगरीचा गणेशोत्सव खूप मंगलमय हो, खूप आनंदित हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.